नमस्कार, आज आपण आपल्या आरोग्यासाठी अतिशय हेल्दी असे लाडू बनवणार आहोत ड्रायफ्रूटचे. त्यासाठी लागणारं साहित्य मी घेतलेलं आहे बदाम, हे मिक्स सीड्स आहे, पंपकिन सीड्स आणि हे सगळं मिक्स आहे, चिया सीड्स आणि हे आहेत अक्रोड, थोडे जवस, खजूर आणि हे अंजीर, एक वाटी अंजीर गरम पाण्यामध्ये थोडे भिजवले आणि त्याचं मिक्सरला हे फिरवून घेतले. हे डेसिकेटेड कोकोनट आणि हे थोडा थोडा गूळ घेतलेला आहे आणि हे ऑप्शनल आहे, गव्हाचं पीठ घेतलेलं आहे मी 2 वाट्या. तुम्ही फक्त ड्रायफ्रूटचे लाडू बनवू शकता. खजूर आणि अंजीरचा गोडवा जास्त असल्यामुळे आपण इथं मी गूळ कमी घेतलेला आहे. हे पूर्ण साहित्य आता आपण तुपावर परतून घेऊयात छान. कढईत आता मी तूप घातलेलं आहे. आता आपण एक एक साहित्य आपण हे परतून घेऊयात तुपामध्ये. परतून घेतले, आता हे आपण काढून घेऊया. अक्रोड टाकते. यामध्ये जवस घातलेलं आहे आपण. जवसमध्ये ओमेगा 3 असतं. ह्या बिया, चिया सीड्स, पंपकिन सीड्स आहे यामध्ये, अतिशय पौष्टिक असे. आता हे आपण खजूर आणि अंजीर दोघं आपण तुपावर चांगला परतून घेऊ. आता हे आपण काढून घेऊया. छान झालंय.
आता आपण हे खोबरंही परतून घेऊ, चांगलं गोल्डन ब्राऊन. आता आपलं परतून झालेलं आहे खोबरं. आता आपण हे काढून घेऊयात. छानपैकी असं गोल्डन ब्राऊन झालेलं आहे. आता कमी तुपामध्ये होणारच, आपण तुपामध्येच भाजलेलं आहे त्यामुळे तूप आपल्याला कमी लागेल. आता आपण हे गव्हाचं पीठ भाजून घेऊयात, थोडं तूप घालून. आता आणखी थोडं तूप घालते, थोडं लागतं तसं. आता चांगलं सुगंध यायला लागला आहे थोडा. पीठही चांगलं खरपूस भाजून घ्यायचं. मंद आचेवर तूप चांगलं परतून घ्यायचं. आता आपलं पीठ छानपैकी असं भाजून झालेलं आहे मंद आचेवर आणि त्याला सुगंधही छान असा येतोय. तर आपण गॅस बंद करूयात. आणि आता हे ड्रायफ्रूट्स आपण हे बदाम, अक्रोड आणि ह्या सीड्स आपण जे तुपावर भाजून घेतलेलं आहे ते आता थंड झालेलं आहे. ते आता आपण मिक्सरला चांगलं फिरून घेऊया. अगदी बारीक नाही करायचं आहे आपल्याला, थोडंसं जाडसर असं क्रंची यायला पाहिजे दाताखाली, म्हणून थोडंसं असं आपण फिरून घेऊया जाडसर. आता हे आपण मिक्सरला चांगलं फिरून घेतलेलं आहे, बिया, अक्रोड आणि बदाम. आपण तो गूळ या तुपावर थोडं परतून घेऊयात. आपल्याला फक्त हा गूळ विरघळून घ्यायचा आहे, आपल्याला काही याला पाक वगैरे काही बनवायचं नाही आहे, फक्त आपल्याला विरघळून घ्यायचं आहे. आता हे गूळ आणि तूप आपण हे मेल्ट झालेलं यामध्ये ओतून घेऊयात.
आता हे आपण सगळं साहित्य मिक्स करू. आपलं तूप आणि गूळ एकदम गरम असल्यामुळे आपण त्यामध्ये हात नाही घालू शकणार, त्यामुळे आपल्याला पळीनेच आपल्याला हलवून घ्यावं लागणार आहे. आपल्याला हे पूर्ण एकजीव असं व्यवस्थित करावं लागेल आणि थोडंसं असं गार झाल्यावर आपण याचे लाडू वळायला घेऊयात. आता हे थोडंसं कोमट आहे, पण मग कोमटमध्येच आपण हे चांगला मिक्स करून घेऊया हातानेच. आता आपण हे मिक्स करून घेतलं आहे. आता आपण याचे लाडू वळून घेऊ. आपण हाताला थोडंसं तूप लावून घेतलं आहे आणि आपण आता हे लाडू वळून घेऊयात मस्त. बघा, हे जे आपला लाडू होतोय छान. हे त्याला थोडंसं असं हातावर गोल गोल फिरवलं ना की चांगला आकार गोलही येतो आणि लाडूला चांगली चकाकी येते. हे बघा, अशा प्रकारे आपले सर्व लाडू वळून झालेले आहे. आपल्या आरोग्यासाठी असे हितकर. तुम्ही नक्की करून बघा. आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.